ॲग्री एकोणीसशे शहाण्णवचा आमचा मित्रपरिवार त्याच ठिकाणी गाड्या पार्क करा आणि पुढे या. हा मढे घाटात जाणारा रस्ता आहे. दिसतंय का तुम्हाला? तिथून पाणी असं फेसाळून दिसतंय का तुम्हाला? धुक्याची एकदम जबरदस्त आहे. हे पहा, मस्त अशा धबधब्याजवळ पोहोचलोय. अरे वा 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 वा, हे पहा. आलो आलो आलो, चालू. हाय संपदा, कुठे चालली तू बाळा? कुठे चालली माहित नाही. अरे तुम्ही कुठं आलाय?
आम्ही आलो फिरायला.
पण कुठं? मढे घाटामध्ये.
हो.
निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार, कारण त्यालाही मैत्रीचा छंद हवा असतो. जेव्हा कुणी हात आणि साथ दोन्ही सोडून देतं, तेव्हा बोट पकडून रस्ता दाखवणारी व्यक्ती म्हणजे मैत्री. मैत्री एक अलगद स्पर्श मनाचा, मैत्री एक अनमोल भेट जीवनाची, मैत्री एक अनोखा ठेवा आठवणींचा, मैत्री एक अतूट सोबत आयुष्याची. मैत्री नावाच्या नात्याची वेगळीच असते जाणीव, भरून काढते आयुष्यात प्रत्येक नात्यांची उणीव. अरे आज मला काय झाले, मी फक्त मैत्री आणि मैत्रीच्या बाबतच बोलतोय. मित्रांनो, वेळ आणि प्रसंग असाच आहे. आम्ही आज एकतीस वर्षाच्या मैत्रीमधील मित्र आज एकत्र येणार आहोत. हो, एकत्र येणार आहोत, तेही आमच्या फॅमिली बरोबर. थोडं सिंगापूर. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते शहाण्णव या दोन वर्षाच्या ॲग्री डिप्लोमाच्या कृषी पदविकेचे विद्यार्थी मित्र आम्ही आज एकतीस वर्षानंतर एक फॅमिली टूर काढत आहोत. हो, फॅमिली टूर. तो फॅमिली टूर आम्ही वेल्हे तालुक्यातील मढेघाट आणि परिसराचा भाग पाहण्यासाठी काढणार आहोत आणि आज आम्ही या ठिकाणी जमत आहोत. तर चला आपण आता पुढे मित्रांना भेटूयात.
कोंबडी श्रावण श्रावण जंगली कोंबडी संपला. कोंबड्या दिसायला लागली म्हणजे काय असं वस्ती असं जंगली कोंबडी असते. आपलं सर्वांचं Kashi-Kesar चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण आपला ॲग्री एकोणीसशे शहाण्णवचा आमचा मित्रपरिवार या ठिकाणी आम्ही आज वेल्हे तालुक्यातील मढेघाट या ठिकाणी पावसाळी सुट्टी काढण्यासाठी आलो आहोत विथ फॅमिली. आता आम्ही मढेघाट च्या वर बाजूला सिंगापूर रोडला आहोत. एकदम निसर्गरम्य जर आपण पाहिलं कसा निसर्ग आहे, एकदम जबरदस्त. अजून अनटच एरिया आहे, मस्त असा एरिया आहे. तुझा काय नाही, मी तुझ्यामुळे पुढे पळालो.
ते दिसतंय.
असं
तू इकडे, तू खातीस ना बाय.
मित्रांनो चिकन खायला, चिकन हो का, चिकन चालू आहे.
नमस्कार, माझे नाव हर्षद सचिन गायकवाड. मी इयत्ता आठवी मध्ये शिकतो. माझी तुकडी
शौर्य जनार्दन शिंदे. मी त्या चौ पाचवीत आहे. मा माझी डिव्हिजन डिव्हिजन आहे म्हणतात.
तुकडी तुकडी.
माझी तुकडी अ आहे. मी Vidya Pratishthan English medium school M I D C Baramati.
माझे नाव संपदा गोपीनाथ खोमणे आहे. मी इयत्ता नववी तुकडी ब ड मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव माउंट सेंटन हायस्कूल आहे.
Uh, hello, myself Sai Sachin Gaikwad. I am from Vidya Pratishthan's English Medium School and I am uh, studying currently in Akash Institute.
I'm Shreya Janardhan Shinde. Uh, I'm from V P M S. Now currently I'm studying in Chaitanya's Academy. Uh, I'm
निसर्ग शाळा खरंच निसर्गामध्ये एकदम. हाय बच्चा.
हे बघा आमचे दोन मित्र कुठून आलेत काय माहिती आता. इकडंच काय.
आलो आम्ही गुड मॉर्निंग करून, गुड मॉर्निंग करून आलो.
हा, गुड मॉर्निंग करून. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? आपण पासली या गावामध्ये आहोत आता सध्या. पासली हे गाव तुमच्या वेल्ह्यापासून एक पंधरा सोळा किलोमीटर अंतरावर आहे आणि हा इथला अद्भुत असा नजारा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पहा, एक मिनिट पुढेही पहा, असं एकदम हिरवाई सगळे टोटल आहे. अशा अद्भुत अशा निसर्गामध्ये आम्ही आज थांबलो आहोत. एकदम मस्त असा फॅमिली क्वालिटी टाईम आहे या ठिकाणचा. निसर्गात यायला काहीच हरकत नाही मित्रांनो. या, फिरा, वेळ काढा. हा कॉमन एरिया आहे. असं पलीकडच्या बाजूला टेंट्स टाकलेले होते. आम्ही सर्व मित्र रविवारी सकाळी उठून मढेघाटाच्या मार्गाला लागलो आहोत. आता आपण आम्ही पुढं मढेघाट आपल्याला एक्सप्लोर करणार आहोत. या धुक्यामधनं बघा लोक कशी दिसतात.
आई, कसं वाटतंय आपण फिरायला आलो, किती छान वाटतंय ना? वातावरण किती सुंदर आहे.
फोन माईक फोन माझ्यापाशी, तुमचा आवाज येत नाही.
असं आहे व्हय.
हे पहा सगळं आमचा पुढं आमचा मित्रपरिवार पुढं राहिलाय, सर्वात पाठीमागं मी होतो. कुठं जायचंय ह्या धुक्यामध्ये काही समजायला लागले नाही. आता आमचे वाटाडे पुढे वाट काढत आहेत. हे बघा चिलीपिली, चिलीपिलांनो कसं काय वाटतंय इथं?
मस्त
हा
नाही काका, ते चिली पिली नाही, three
मस्त मस्त.
मग मग काय काय
idiots, three idiots, three idiots, they are Three idiots.
असं?
They, they are three idiots.
They they are three brilliants.
तो असं काय करतोय three idiots?
They are three idiots.
Sachinji, कसं काय वाटतं
गुड मॉर्निंग. खूप खूप छान.
हा?
म्हणजे इथलं खूप छान निसर्ग आहे आणि सकाळचं मॉर्निंग वॉकचा सुद्धा आनंद घेतला आम्ही. कु- पूर्ण परिसरात धुके आहे. धुक्याचा अनुभव म्हणजे वेगळाच आहे.
दिसतंय का पुढचं?
हा अजिबात दिसत नाही.
अजिबात दिसत
हो, अवि अविस्मरणीय आनंद हो. आणि त्याच्यात अ, सर्व मित्र, अ, सर्व फॅमिली, खूप मजा आली.
अमेझिंग.
हा?
एका शब्दात फक्त अमेझिंग.
अमेझिंग. काहीच दिसत नाही पुढं, अमेझिंग कसं काय?
म्हणून तर अमेझिंग.
असं ना. हे बघा आमचे उद्योजक मित्र रवीजी.
Good morning everyone. खूप छान वाटते मढेघाटला पहिल्यांदा आल्यानंतर आणि सर्वात महत्त्वाचं वाटतं की आमचे एकतीस वर्षाचे फ्रेंड्स आणि आमची सर्व फॅमिली, त्यांची मुलं एकत्र आल्यामुळे खूप छान वाटते. ट्रॅक एन्जॉयबल आहे. सर्वांनी येऊन त्याचा आनंद घ्यावा. Thank you.
Shinde sir.
Hello.
हा Shinde sir.
Hello, good morning everybody.
कशी काय झोप, कशी काय झाली?
एकदम छान.
एकदम छान ना?
नाही, झाली झाली झाली. अहो, वातावरण एकदम म्हणजे जरी पावसाळी वातावरण जरी असलं तरी इथला निसर्ग हा एकदम असा की आपणाला जेणेकरून अगदी काश्मीरचं फील येतंय बघा या परिसरामध्ये. बस झालं.
पाण्याचा कोसळणारा आवाज तर फार मोठा येतोय, पण ह्या धुक्यामध्ये समजायला तयार नाही की पाण्याचा आवाज येतोय कुठून. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत जा, तुम्हाला नवीन नवीन कंटेंट मिळत राहते.
हो.
हा. ते मार्ग दिसतोय का पण आपला धबधब्याचा? त्यासाठी व्हिडिओ काढतोय ना, किती वेळ रोखून धरताय बघायचे.
दोघांची बी, माझी बी भीती.
आता आम्ही लक्ष्मी धबधबा अं, ज्या ठिकाणी कोकणात जाणारा रस्ता हे केलेला आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणचा रस्ता मात्र खराब आहे, शेवाळ चढलेला आहे. आपण या ठिकाणी येत असताना वाहने शक्यतो पाठीमागं पार्किंग साईट आहे त्याच ठिकाणी गाड्या पार्क करा आणि पुढे या. हा मढेघाटात जाणारा रस्ता आहे.
चला आता जास्त काय बाहेरचं तुम्हाला निसर्ग दिसणार नाही, पण चला हाही एक आपला प्रयत्न धुक्यामधला फॉगमधला एक प्रकारचा व्हिडिओ आपण आता त्या ठिकाणी करतोय.
डावीकडे वळले की तुम्हाला वर्ण कोसळणारा धबधब्याकडे जा, कारण
धबधबा हा
ते धुक्यात दिसतो का ते?
तुम्ही डावीकडे वळले नाही, सरळ खाली गेले की ही पायवाट कोकणात जाते. आलं लक्षात?
डावी वळायची.
फक्त त्याच्यासाठी दोन एक पाच मिनिटाच्या अंतरावरून डावीकडे वळायचे, हे लक्षात ठेवा.
हा
मोठा आवाज येतोय. आणि येताना याच वाटेने वरती यायचे.
बरं, खाली किती नाही घसरत नाही ना
पाच मिनिटं लागतात. ही कोकणात जायची पायवाट आहे. तुम्ही फक्त धबधब्याला जाणार आहे, आम्ही रोज जातोय.
असं
हा का?
हा, सांभाळून जावा फक्त सगळ्यांनी बरोबर जावा.
ए चला
ए सर्वांनी बरोबर चला. आलो आलो येताना चला.
चांगला क्वालिटी
आयला बुटा आणून सुद्धा आपण चप्पलच घालून आलोय.
एक असं पाय
चप्पल सँडल काय माझं. मित्रांनो आता आपण खालच्या बाजूला निघालोय की जिथून आपल्याला कोकणाची पायवाट आहे त्या पायवाटेत निघालोय.
कोकणातील पायवाट.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पुढे एक पाच मिनिटं अंतरावर इथलं हॉटेल संपल्यानंतर खाली गेलं तर एक पाच मिनिटं अंतराच्या ह्याच्यावर लेफ्ट साईडला एक रस्ता आहे. जर सर स्ट्रेट गेलो तर खाली कोकणातली पायवाट आहे. त्यासाठी एक पाच मिनिटाच्या अंतरावरनं तुम्ही डावीकडे वळायचे. त्या ठिकाणी एक बांबू लावला आहे, बांबूच्या
छत्री ठेव तिथे, मी घेऊन येते.
बांबूच्या आहे
हा इथं बांबू लावला आहे, तो ओलांडून पुढं जाऊन लगेच आपल्याला खालून जायचं.
किंवा बांबूच्या खालून आम्ही ही करतोय, मार्गक्रमण करतोय. आता
ओके ओके जावा. फक्त तुमच्या पाठीमागे मी पण आहे, मला माझा पण अंदाज घ्या. हळूहळू चला. मित्रांनो हे अशा जाळी मारलेली आहे आणि त्यामध्ये जी जाळी का मारली तर वाहून जाऊ नये दगड वगैरे म्हणून, आणि पायऱ्यांचं हे होऊ नये म्हणून. ओके,
आई सावकाश.
असं डेन्स असं जंगल दिसतंय इथे सगळं.
तारामुळं ही बाकी
आम्ही मढेघाट धबधब्यावर आलो, परंतु या ठिकाणी संपूर्ण धुक्याची चादर ह्या संपूर्ण एरियामध्ये पडल्यामुळे आम्हाला या ठिकाणचा धबधबा पाहता आला नाही. एकदम आम्ही त्यामुळे निराश झालो, परंतु काही हरकत नाही. या ठिकाणचं वातावरण इतकं आल्हाददायक आणि सुंदर आहे की तुम्ही इथल्या वातावरणाच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो जर आपण एकदम काळजीपूर्वक ऐकलं तर धबधब्याचं पाणी कोसळताना तुम्हाला या ठिकाणचं दिसेल.
मढे घाटाचा हा एंड पॉईंट आहे. या ठिकाणी हेच पाणी नंतर खाली धबधब्याला जाऊन फ्लो होतं खाली, परंतु आम्हाला हा एंड पॉईंट पाहता आला नाही, कारण की या ठिकाणी असलेलं धुकं हे पहा किती जोरात पाणी येऊन हेच पाणी खाली नंतर धबधब्याला जाऊन कोसळते. हे पहा तिथून पाणी सगळं कोसळते. वाऱ्याचा वेग जास्त आहे, त्यामुळं जरा जास्त भीती वाटते या, परंतु तरीही आपण आपल्या व्ह्युअर्सला पाहण्यासाठी आपण पाणी हे पहा कसं आहे जबरदस्त असं. त्यामुळं पुढे जायला भीती वाटते मित्रांनो, पण आलोय. या ठिकाणी दिसतंय का तुम्हाला, तिथून पाणी असं फेसाळून कोसळतंय. हे पहा माझ्या पाठीमागं संपूर्ण धुक्याची चादर आहे, चादर आहे धुक्याची, एकदम जबरदस्त आहे. हे पहा आमची चिली पिली या ठिकाणी
नंतर सगळ्यांनी ती कॅन्सल केले आणि सगळ्यांनी नुसतं नूडल्स ते अमृत
मढेघाटाच्या टॉपवर
Rating rating
एकदम अमेझिंग.
Ten out of nine.
आणि पांदन व्हॅली तर अशी
मॅगीचा आस्वाद घेत आहेत.
nine point five.
आशिया खंडातली सगळ्यात दोन नंबरची की त्या व्हॅली इतकी
Five stars.
तुम्हाला या ठिकाणची मॅगी कशी काय वाटली?
प्रचंड उंच आणि तेवढीच खोली खोल, परंतु
एकदम मस्त.
मस्त आहे.
त्या व्हॅलीला
मस्त.
म्हणजे फक्त ह्याच्यासाठी मस्त म्हणताय व्हिडिओसाठी की
वरून तरी असं करतात
नाही नाही नाही,
नाही नाही, छान आहे तशी.
छान आहे?
हो,
हो
आणि तिथून तुम्हाला डायरेक्ट खाली पाण्यामध्ये
चव कशी काय लागते त्याची?
मस्त.
टाकलं जातं.
मॅगी सारखी मॅगी.
चटपटीत.
हा,
नाही नाही, इथे इथे जास्त चांगलं आहे.
चटपटीत, इथे जास्त.
पावसाच्या वातावरणामुळे
स्पॉट स्पॉट मॅटर्स,
हा.
या ठिकाणी कशामुळे चांगली वाटते?
स्पॉटमुळे, स्पॉट मॅटर्स.
स्पॉटमुळे.
हा, वॉटरफॉल आहे,
म्हणजे एखाद्या गोष्टीची चव लागण्यासाठी त्याला वातावरण पण मॅटर करतं, बरोबर
मस्त की पावसाच्या वातावरणात.
मॅटर करतं.
ना? हा, बरोबर बरोबर. तुम्हाला चहाची चव कशी काय वाटली?
धरा हे बघा, धरा धरा.
कॉफी छान होती.
कॉफी छान होती,
चहा खूप गोड होता.
त्याला गोडच पाहिजे. बरं, तुम्ही असं थंडीने गारडला, तुमचा पुढचा प्लॅन काय?
शेकोटी शोधायची.
हा,
शेकोटी शोधायची.
एकदम मस्त मजा आली.
तुम्ही जे सांगितलंय.
लाल छत्री कुठे तुमची?
आमचे सर्वजण या ठिकाणी आता नाश्ता करायला बसलेले आहेत. मढेघाटाच्या वरच्या टॉपला ज्यातून धबधब्याचं पाणी खाली कोसळतं त्या ठिकाणी हे असे छोटे छोटे शॉप आहेत. या ठिकाणी चहा, पाणी, नाश्ता, मॅगी, कणसाचा बुट्टा असे प्रकार या ठिकाणी मिळतात. पहा, अजूनही आता जवळजवळ नऊ वाजलेत, नऊ साडेनऊ वाजलेत, परंतु दिसायला काहीच मार्ग नाही.
पुण्याच्या नैऋत्येला बासष्ट किलोमीटर अंतरावर मढेघाट आहे. मढेघाटापासून तोरणा, राजगड, लिंगाणा हे किल्ले आपल्याला दृष्टीस सतत पडतात. रायगड जिल्ह्याच्या सीमेवर हा मढेघाट आहे. आपले राजे आणि मावळे म्हटले की आपल्याला स्वराज्य देणारे हे थोर असे सरदार आपल्याला आठवतात. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं हे ज्यांनी निखळून सांगितलं ते तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरेंनी ज्यावेळेस मुघलांच्या ताब्यामध्ये पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी किल्ले दिले, आग्र्यावरनं महाराजांची सुटका झाल्यानंतर महाराजांनी ज्यावेळेस हे किल्ले परत स्वराज्यामध्ये घेण्याचा चंग बांधला त्यावेळेस सर्वप्रथम तानाजी मालुसरे पुढे आले आणि त्यांनी कोंढाणा ताब्यात घेण्याचा विडा उचलला. त्याच वेळेस रायबाचं लग्न होतं, परंतु त्यांनी त्या रायबाचं लग्न करण्यास त्यांनी नकार दिला. आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हटलं आणि त्यांनी त्या कोंढाणा किल्ल्यावर स्वारी केली. याच किल्ल्याचा किल्लेदार मुघलांचा जो राजपूत होता सूर्यभान राठोड याने, हा एकदम शूरवीर असा सरदार होता, तरीही त्याच्याशी युद्ध करणे म्हणजे मृत्यूला कवटाळणे, तरी याची तमा न बाळगता तानाजी मालुसरे यांनी मुघलांच्या बाराशे सैनिकांवर पाचशे अशा माव मावळ्यांच्या सैनिकांसह चढाई केली आणि उदयभानला पराभूत केले. परंतु हे करत असताना तानाजी मालुसरे यांचा मालुसरे या ठिकाणी धारातीर्थी पडले. या ठिकाणाहून ज्यावेळेस शिवाजी राजांना याची माहिती मिळाली त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या तोंडून एकच शब्द आले, गड आला पण माझा सिंह गेला. याच दिवसापासून कोंढाणा किल्ल्याला सिंहगड असे नाव पडले. सिंहगडावरून ज्यावेळेस तानाजी मालुसरेंचे शव त्यांच्या मूळ गावी उमरठ पोलादपूर जवळील या ठिकाणी ने नेले जात होते त्यावेळेस या घाटातून त्यांचे शव नेले गेले. मराठीमध्ये शव म्हणजेच मड म्हणून या घाटाला मढेघाट असे नाव पडले आणि या घाटाला असा इतिहास प्राप्त झाला.
निसर्ग शाळेचे मेन हेड प्रमुख आपल्याला ते ह्या नेचर शाळेबद्दल किंवा निसर्ग शाळेबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. सर, आपलं नाव आणि हे सांगा.
नमस्ते, मी हेमंत ववले. दोन हजार बारामध्ये मी I T field सोडून वेल्हे तालुक्यामध्ये जागा घेऊन इथं निसर्गशाळा नावाचा उपक्रम सुरू केला. आणि ह्याचा हेतू हा असा होता की जे बालपण माझ्यासारख्या माझ्या वयाच्या लोकांनी सगळ्यांनी अनुभवलं आहे, निसर्गातलं भटकणं, रानोमाळ फिरणं, बागडणं, ते पुढच्या पिढीला देखील मिळावं आणि मागच्या पिढीला देखील मिळावं, त्या कारण आता ते मिळत नाही आहे हल्ली. मग ते देण्यासाठी म्हणून एक प्लॅटफॉर्म म्हणजे निसर्गशाळा आहे. आलो आहोत एका ठिकाणी की जिथं आम्ही जंगल बनवलंय. निसर्गशाळातनं आणि आमच्या काही मित्रमंडळींनी मिळून इथे जागा घेतली दोन हजार एकवीसमध्ये कोविडमध्ये, आणि एक एकर जागा जी पडीक आणि ओसाड माळरान होतं, वर्षानुवर्षे वणवे लागल्यामुळं इथं जमिनीला कस राहिला नव्हता, तर आम्ही इथे ह्या एक एकर जागेमध्ये जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त झाडं लावली आणि इथं एक खरं खुरं जंगल बनवलं आहे आम्ही, की जे आत्ता स्वयंपूर्ण आहे, त्याला पाणी देण्याची गरज नाही, त्याला खत देण्याची गरज नाही. इनफॅक्ट हे हे जे जंगल आहे हे आता एक पॉवर हाऊस झालेलं आहे, ऑक्सिजनचं बेड झालेलं आहे, की जिथून आता पक्षी यायला सुरुवात झाली, इथली फळं खातात ते बाहेर तिथले बी इथले बीज घेऊन जायला सुरुवात झाली. आता इथून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या झाडाच्या बियांच्या
सर, हा प्रोजेक्ट म्हणजे आपला खाजगी आहे?
खाजगी एशियन पॅराडाईज फ्लाय कॅचर नावाचा एक खूप सुंदर पक्षी आहे, तुम्हाला माहिती असेल.
खाजगी.
लांब शेपटी असते त्याची अशी वळणदार पांढरी, आणि तो उडायला लागला ना खूप सुंदर दिसतो तो.
हां हां
तो पक्षी सुद्धा आपल्याला इथे दिसायला लागला. म्हणजे असे आपण जो आपला हेतू होता तो
म्हणजे आदिवासामध्ये तो म्हणजे इथं मूळ पहिला होता, आता तो परत हां डे ओके
पहिल्यांदा असायचा तो, आता परत आले ते ह्या, कारण हे नुसतंच झाड नाही आहेत आता, नाही आपल्याला नाही बघायला.
हां ते आता दिसाल ना आता डोळ्याने.
माणसं आपण खूप आवाज करतो ना, आपल्याला शांत बसायला लागतं.
निसर्गशाळा निसर्गशाळा ह्याच्यामध्ये पर्यटकांना काय काय सुविधा पुरवतो आणि आपलं ह्या ठिकाणचं कसं असतं?
निसर्ग शाळा इथे एकदम बेसिक राहण्याची सुविधा असते आणि चांगलं गावाकडचं जेवण आणि नाश्ता जेवण सगळं असतं. बांधकाम केलेले टॉयलेट्स आहेत, पण बेसिक मिनिमम जेवढं आपल्याला हवं असतं राहण्यासाठी हां हां ते केलेलं आहे.
निसर्गामधलं, निसर्गाच्या ह्याच्या थीमवरच केलं ठेवलेलं.
असं लक्झुरी असं इथं काहीच नाही आहे, पण अनुभवात मात्र आम्ही देत नाही खरं तर, हा निसर्गाचाच अनुभव आहे सगळा, निसर्गच देतो सगळं.
मग
स्वच्छ हवा, सगळं सर्वत्र हिरवेगार डोंगर, ढगांची चादर, धुक्याची चादर, असं सगळं. आता आपल्याला जायचंय वॉटरफॉलला, आपण आता वॉटरफॉलला जाणार आहोत.
चल मित्रांनो, ही खेकड्यांची बिळं आहेत, त्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. नाही नाही, हे बघा आमचे सचिन सर.
मित्रांनो, निसर्ग शाळेमध्ये आल्यानंतर सुरुवातीला आम्हाला वाटलं की एवढंच फक्त टेंटमध्येच मुक्काम आहे का, आणि सुरुवातीला फसल्यासारखं वाटलं. परंतु खरंच ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आम्ही संपूर्ण त्याचं नेचर फार्म आणि बाकीचं त्यांनी जी ट्रेल दिली आम्हाला, म्हणजे वॉकिंग, ते इतकं उत्तम आणि मस्त वाटलं. नक्कीच तुम्ही त्यांच्या निसर्गशाळा रिसॉर्टला, रिसॉर्ट म्हणण्यापेक्षा एक कॅम्पिंग साईट नक्की भेट द्या, तुमची निराशा होणार नाही. जेवणासाठी तर आपण दररोज हॉटेलला जेवतोय, पण हॉटेलमध्ये हा तुम्हाला अनुभव मिळणार नाही. खाली बघून चला, नाही तर तुम्ही व्हिडिओच्या नादामध्ये कोसळताल. <laughs> हे खाली बघ. हे पहा, निसर्ग शाळेमधील हाही भाग त्यांचा स्वतःचा आहे आणि जो धबधबा आहे तोही निसर्ग शाळा या ओनरचाच आहे. मित्रांनो, मी लोकांसांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण या उक्तीप्रमाणे वागलो. शेवाळ आलेल्या दगडावर पाय ठेवला आणि पाय घसरला. पहा, आम्ही आता एका मस्त अशा धबधब्याजवळ पोहोचलोय. अरे वा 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 वा, हे पहा, हा हा तुम्हाला धबधबा एक मस्त अशी अनुभूती देणार आहे. हे पहा, निसर्गाचा चमत्कार, निसर्ग शाळेचा एक उत्कृष्ट असा धबधबा त्यांनी स्वतः बनवलेला. पहा मित्रांनो, कसं आहे वातावरण. रवीजी, कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर ना मित्रांनो. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला धबधब्यावर भिजाय नाही मिळालं तरी तुम्हाला निसर्ग शाळेच्या या खाजगी धबधब्यावर चांगला अनुभव मिळणार आहे. यांच्याकडूनचे रेट सुद्धा वाजवी आहेत. हे पहा मित्रांनो, ॲग्री शहाण्णव.
मित्रांनो, या ठिकाणी याल तर हसाल, नाही याल तर फसाल. एकदम मस्त असा झरणा आहे. हे बघा रवी सर, कोण म्हणतं उद्योगपतींना वेळ नसतो, वेळ काढला तर असतो.